एक विचारावंसं वाटतं की तुम्ही सगळे कसे आहात, की तुम्ही सगळे कसे आहात मला फक्त एवढं सांगा. फक्त एका कमी शब्दात जरी सांगितलं तरी चालेल. आपण कमी सेकंदाचे रील्स बघतो तर आपण आपलं आयुष्य कमी शब्दात नाही मांडू शकत का? तर फक्त मला कमी शब्दांमध्ये सांगा की तुम्ही कसे आहात, की मला फक्त एवढंच ऐकायचं आहे. तुम्हाला सोशल मीडिया सगळं सांगते, तुम्हाला ऐकवते, पण मी आज तुम्हाला म्हणतोय की तुम्ही मला ऐकवा की तुमचं कसं चाललंय. कारण आपण नेहमीच ऐकतोय. आज संधी स्वतःला देऊन बघा आणि थोडंसं बोलून बघा तुम्हाला काय वाटतंय. थोडं मन मोकळं करा. कदाचित फोन आत्ता तुम्ही स्क्रोल करत असताना बाजूचं तुमच्याशी नाही बोलत आहे, पण तुम्ही स्वतःशी बोला, थोडं स्वतःला वेळ द्या आणि थोडं मन हो मन मोकळेपणाने बोला, कारण बोलणं गरजेचं आहे. स्वतःशी सुद्धा बोलणं खूप महत्त्वाचं आहे.